सावित्रीबाई फुले कन्या विद्यालय, सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालय आणि त्यात व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प आणि त्याच्यासाठी आलेले आपल्याकडं तरुण गणेश शिंदे सर, जे आज तिसरं पुष्प गुंफणार आहेत. खरंच मी स्वतःला भाग्यवान समजतो की युवकाचं युवकांबद्दल जे स्पंदन आहे ते आपल्याला पुढं ऐकायला मिळणार आहे. त्यातच विषय भारतीय युवक काल आज आणि उद्या. त्याच्यामध्ये मी हे बघतो की भारत काल आज आणि उद्या. जेव्हा भारत काल आज आणि उद्या म्हणतो, निश्चितच भारत हा संपन्न झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे, प्रगतीत एक एक डेव्हलप इकॉनॉमी झाला पाहिजे, आत्मविश्वासी असला पाहिजे, लढणारा पाहिजे. आणि जेव्हा हे सगळं चित्र आपण बघतो तेव्हा कुणाच्या जीवावर बघतो, तर तरुणाच्या जीवावर बघतो. त्याच्यामुळं हे हे जे दोन विषय नाही ते एकामध्येच गुंफलेला हा तरुण आणि देश, सुंदर असा संवाद मला वाटतं सरांच्याद्वारे आपल्याला ऐकायला मिळेल. हे कन्या विद्यालय, हे वाचनालय, ही व्याख्यानमाला, ह्याचा मूळ काय गाभा, तर शाळेमधून आपण शिक्षण घेतो, पुस्तकाद्वारे घेतो, वाचनालयामध्ये पुस्तकाद्वारे अभ्यास करतो आणि इथं ऐकण्यातून आपण शब्द ऐकतो. हे शब्द म्हणजे पुस्तकं, पुस्तकं म्हणजे ज्ञान, ज्ञानातून तुमची एक नीतिमत्ता तयार होते, त्याच्यातून एक विदवत्ता तयार होते. आज सांगायची गरज नाही, फार पूर्वी तुकाराम महाराज सांगून गेले की आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची अमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धनजन लोका. तुका म्हणे पहा शब्द हाची देव, शब्देची गौरव पूजा करू. शब्द म्हणजे परत आपण म्हणू की ज्योतिबा फुलेंनी जे सांगितलं की विद्येविना मती गेली, म्हणजे तुम्ही विद्यावान व्हा तर तुम्ही मतिवान होताल, तुम्ही नीतिवान होताल, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक गती येईल. गती ही आम्ही बघितली आमच्या लहानपणी, जेव्हा खेडेगावात एस टी कशी तरी साठच्या स्पीडनं निर म्हणजे जिथं रस माणसं नसतील तिथं धावायची. आज आमची मुलं तीच गती बुलेट ट्रेनची बघतायत जी साडेसहाशे सातशेला गेलेली. कदाचित तीच गती पुढचं भविष्य, पुढचे तरुण हे रॉकेट त्यांच्या घरावरून जाता वेळेस, विमान त्याच्या घरावरून, हेलिकॉप्टर लँड केलेलं प्रत्येकाच्या घरावर, ही गती आहे. ही गती खरंच कशातून येते? तर ती शब्दातून येते, ती ज्ञानातून येते. आज आता इथं बरेच तरुण आहेत, म्हणजे आपण असं म्हणू की माणूस घडवण्याचे हे सगळे प्रयत्न कुठंतरी बापूसाहेब करतायत. आणि एक सिम्पल डेफिनेशन, आता इंड इंडस्ट्रीचे लोक म्हटले की फार कविता किंवा ह्याच्यामध्ये जात नाही आम्ही, पण what is the meaning of man? Man is equal to a simple equation, animal plus intelligent. हा इंटेलिजंट क्वेश्चन कशातून येतो? तर तर पुस्तकातून येतो, ज्ञानातून येतो, विद्वत्तेतून येतो. ती फुलते कशातून? ह्या अशा इकोसिस्टममधून कुठंतरी विद्वत्ता फुलते. आणि ही जर मायनस केली तर मग फक्त man is equal to animal हा राहतो. त्याच्यामुळं प्रत्येकानं हे समजून घेणं गरजेचं आहे की आपण माणूस आहोत. माणूस आहोत म्हणजे आपल्यामध्ये जनावर आणि विद्वत्ता आहे, आणि विद्वत्ता असल्याशिवाय माणूस नाही. आणि प्रत्येक माणूस हा विद्वान आहे. हा एक बाय डिफॉल्ट जो आपल्या प्रूव्ह झालेला आहे. म्हणजे अशी सभा दिल्लीमध्ये जनावरांची होत नाही सध्या, किंवा कोणी बुलेट ट्रेननं कुठं जात नाही, किंवा समृद्धी हायवेने कुठं मुंबईहून काही वाघ आले किंवा कुत्रे इकडच्या तिकडे गेले असं नाही होत. Because we carry intelligence, we are intelligent people. आपण बुद्धिवान आहोत म्हणून आपण राज्य करतोय. एक सिम्पल गोष्ट आहे की जेव्हा आपण एक एक लेखक आहे, how to लिसन, त्याचं त्याचं एक वा पुस्तकामध्ये असं त्यानं स्टडी केलेली की मी जे बोलतो ते एकशे पंचवीस शब्द पर मिनिट बोलतो, मी जे ऐकतो ते चारशे शब्द पर मिनिट ऐकण्याची माझी कॅपॅसिटी, पण मी जो विचार करतो तो नऊशे शब्द पर मिनिट ही माझी विचार करण्याची क्षमता आहे. आणि मग असे जर डिफरन्स असेल आणि चौदा टक्केच मी जे विचार करतो ते बोलू शकतो, असा हा जर एक एक कॅल्क्युलेशन असेल तर खऱ्याच पद्धतीनं आपल्याला पुढं जायचं असेल तर how focused we are is very important. आपल्या मनात नऊशे काय विचार येतात, हे नऊशे विचार कशातून येतात? तर कुठंतरी ऐकल्यामधून येतात, कुठंतरी पाहिल्यामधून येतात आणि कुठंतरी एक्सप्रेस केल्यामध्ये म्हणजे बोलण्यामधून येतात. आपण बोलतो काय, आपण ऐकतो काय, तेच आपले over a period of year विचार बनत जातात. आणि कुठंतरी आपण एक माणूस घडता वेळेस हे लिमिटेशन आपल्याला समजलं पाहिजे. कारण डायसवर उभं कर केलं की त्याचं काही बोलताच येत नाही, त्याला एकशे पंचवीस तो शून्यच होतो. आणि आणि ऐकायचं म्हटलं की तो तो मोबाईलवरच बसतो आणि तो क्लबमध्ये असतो. मग मग ही जी काही आपली मिसमॅच झालेलं आहे, मला वाटतं सरांच्याद्वारे आणि अशा व्याख्यानांच्याद्वारे कुठंतरी भविष्यातल्या तरुणांना एक एक दिशा मिळेल असं मला एक वाटतं. त्याच्याबद्दल हा प्रयोग जो आहे किंवा हा जो ही जी शृंखला आज बापूसाहेबांनी यावर्षी चालू केली, जस्ट तीन दिवसाचं व्याख्यानमाला नाही ठेवली, त्याच्यासाठी एक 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 सिरीज केली की बावन्न आठवडे दर शनिवारी ही संस्कृती रुजवावी, ही संस्कृती मुलांना पटावी, त्याच्यातून मग वर्षाच्या शेवटी असं एक काहीतरी मोठ्या स्केलवर व्हावं. आणि भविष्यात मी अशी इच्छा व्यक्त करतो की हजारो तरुण या व्याख्यानाला यावेत, ही ही एक कॅपॅसिटी ह्या इथून तरावी करावी. बापूसाहेबांनी बरेच पायंडे घातले, म्हणजे आम्ही प्रोग्राम कसे करावे, कार्यक्रम कसे असावे, त्याचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसं नियोजन असावं, मग ते शहर असो किंवा मुंबईचा कार्यक्रम असो, म्हणजे त्यांचे माकियाचं इन्स्टॉलेशन असो किंवा ग्लोबल महाराष्ट्राचं एक्झिबिशन असो किंवा कन्नडमधला हा कार्यक्रम असो, त्याच्यात डिफरन्स काही वाटत नाही. ती सिस्टमॅटिकनेस, तो प्रोफेशनलिझम आणि तो तो एक रिच डायस. म्हणजे आज आपल्या देशाला खरं तर ह्याची गरज आहे. आपण एकदा प्रयत्न करतो, दोनदा प्रयत्न करतो, चारदा, कुठंतरी त्या एक्सपेरिमेंटवरच राहतो. पण आजचा तरुण भविष्यवेधी पाहिजे, जग जिंकणारा पाहिजे, तर फर्स्ट टाइम ओकेच्या कन्सेप्टवाला पाहिजे. फर्स्ट टाइम ओकेसाठी त्याला कुठंतरी खूप नर्चरिंग करावं लागेल, जे अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी होतात. म्हणजे एक एक सहज दाखला देतो की श्रीकृष्णांनी जेव्हा अर्जुन अर्जुनाला गीता सांगितली होती तेव्हा त्यांनी त्यांना एक एक सिंपल गोष्ट सांगितली की तू तुझं कर्म कर, तुझ्याकडून होतील चुका, तुझ्या तुला येतील प्रॉब्लेम, पण तुझा धर्म काय, तर तुला तू तू एक योद्धा आहेस, तू युद्ध केलंच पाहिजे. ते सांगतात की सहजम कर्म कौंतेय सदोषमपि न त्यज्यते सर्वारंभे ही दोषेन धुमेराग्निरिवावृता. दोष हा प्रत्येक गोष्टीत असतो, इश्यू हा प्रत्येक गोष्टीत असतो. माईट माईट बी तुम्हाला दोन घंटे ऐकणे हा पण एक इश्यू असू शकतो, पण हा कुणाला टळलेला नाही आहे, हा अग्नीला पण टळलेला नाही. जेव्हा एखाद्या जागेवर आपण आग लावतो, आग लागते किंवा अग्नी प्रज्वलित होतो, तेव्हा सर्वप्रथम काय येतं, तर धूर येतो. धूर ही एक एक प्रॉब्लेम आहे त्या अग्नीचा.
पण त्या धुरामुळं अग्नी थांबतो का? तो हळूहळू हळू प्रज्वलित होतो आणि तो धूर नाहीसा होतो. त्याच्यामुळं जर अग्नीसाठी देखील इश्यू असेल तर आपल्यासाठी पण इश्यू असू शकतात. आपण आज ज्या लेवलला आहोत ते भविष्यात निश्चितच पुढं जाऊ शकतो. एक जाता जाता जसं सरांनी कविता सांगितली, मला एक छान चार ओळी आठवतात हिंदीमधल्या श्रीकृष्णाच्याच, ते एक मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. श्रीकृष्ण ने साफ कहा है कि श्रीकृष्ण ने साफ कहा है कि सिर्फ कर्म ही तुम्हारा कल होगा, और कर्म अगर सच्चाई है तो कर्मफल कहाँ निष्फल होगा. हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा. क्योंकि लोहा जब तपता है, आम्ही आता फोर्जिंगवाले त्याच्यामुळे आम्हाला कळतं की लोहा जब तपता है, आपण कुऱ्हाड बघतो, it's it's a simple steel. लोहा जब तपता है उतनी ही ताकत भरता है. सोने को जितनी आग लगाओ उतने ही प्रखर निखरता है. हीरे को जितनी धार लगाओ उतने ही खूब चमकता है. मिट्टी का बर्तन पकता है तब धुन पर खूब खनकता है. सूरज जैसा बनना है, सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा चलना होगा. सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा जलना होगा. नदियों सा आदर पाना है, पर्वत छोड़ निकलना होगा. और तुम आदम के बेटे हो, और तुम आदम के बेटे हो, क्यों सोचे राह सरल होगा. कुछ ज़्यादा वक्त लगेगा पर हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा. धन्यवाद.